मनमाड शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना चोरट्यांनी आपला मोर्चा नागरी भागात असलेल्या धार्मिक स्थळ मंदिरांमध्ये वळविला असून मनमाड शहरातील स्वामी विवेकानंद नगर 2, मनमाड येथील भोलेश्वर जय भोलेनाथ महादेव मंदिर या ठिकाणी चोरी झाल्याची घटना रविवारी पहाटे 3 वाजता घडली आहे. दरम्यान चोरटे मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मनमाड येथील श्री भोलेश्वर जय भोलेनाथ महादेव मंदिरात आलेल्या दोन चोरट्यांनी येऊन मंदिरातील दानपेटी अंदाजे रक्कम 10 ते 15 हजार रुपये चोरी केलेली आहे. त्याचबरोबर याच मंदिराच्या थोड्या अंतरावर असलेल्या गणेशनगर महाकाल मंदिर येथे एम्प्लिफायर, दोन स्पीकर, मंदिरातील दानपेटी देखील चोरट्यांनी चोरी केली असून या दोन्ही मंदिरातील चोरट्यांनी चोरी केली आहे. दरम्यान मनमाड शहर भागातील मंदिरांमध्ये होणाऱ्या चोरीच्या घटना वाढ होत असल्याने पोलीस यंत्रणेने या वाढत्या चोरीच्या घटना रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिक करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.